आता बघा मी काय खायसाठी आणलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, मी आता खायसाठी असं मिठाई मिठाई आणलेलं आहे आणि मला हे बरीच आवडते, तर मी आज ही घेतलेलं आहे. आणि बघा आणि एकदम चांगली वाटते, तर तुम्ही पण ही मिठाई खाऊ शकताय. बघा संध्याकाळच्या वेळेस ना इकडे एकदम चांगलं वाटतं बसायसाठी, हवा पण चांगली वाट लागते. तर तुम्हाला पण ही जागा इकडं आवडेल. आणि इकडं पण बघू शकता कसं आहे बघा. हे तुम्ही दृश्य बघू शकता बघा कसं आहे, एकदम चांगलं आहे वाटेल हे दृश्य बघा. असं हे झाडे आणि वरती पण कोणीतरी चढलेलं आहे. मला जायचं होतं पण टाईम झालेला आहे, त्याच्यामुळं मी वरती जात नाही. आणि हे दृश्य तुम्ही बघू शकता कसं आहे, एकदम चांगलं आहे. आणि इथं एकदम थंड हवा येते आणि एकदम चांगला पण वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळेस ना म्हणजे चार पाच वाजता याची डोंगरावरती चढायचं आहे. आता रात झालेला आहे त्याच्यामुळं मी इथं चढत नाही. हे बघा, आणि तिकडून अजून उतरायला पण मला टाईम लागेल, त्याच्यासाठी मी ना इथं आज कॅन्सल केलं, इकडं खालीच बसलो आहे. खालीच बसून मी बघू शकता आता मी हे बघा दोन मी आणलेलं होतं, हे बघा दोन, हे दुसरं आहे आणि हे पण खातो. वरती गेलो असतो तर अद्याप चांगली मजा आली असती, तर मी वरती जा जायचं कॅन्सल केलं. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये खोबरं टाकलेलं आहे, नारळ.
तर बघा इकडं बघू शकता कसं आहे हे बघा. इकडं हे बघू शकता डोंगरावरती. आणि इथं साईडला पण एक मंदिर आहे. तर मला टाईम झाला आहे त्याच्यामुळे मी खालीच आज आहे बसलो आहे आणि इथूनच आता जाणार आहे रूमवर. तर तुम्ही बघू शकता कसं आवडलं असेल तुम्हाला हे लोकेशन, एकदम चांगलं आहे. मी गेलो असतो पण टाईम झालेला आहे त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं जायचं. आणि मग अद्याप खाली परत खाली उतरा, अजून उतरायला टाईम लागेल, त्याच्यासाठी मी जात नाही आता. आणि हे बघा, तर इथूनच व्हिडिओ बनवतो आणि इथूनच जातो आज खाली. तर एकदम हे लोकेशन चांगलं आहे. हे बघ इकडं झाडं आहेत असं असं प्रकारचे, आणि इथं आल्यावर एकदम चांगलं वाटतं. हे असं प्रकारचं आहे बघा. तुम्हाला हे आवडलं असेल आणि एकदम थंड हवा इथं येते.